नमस्कार मित्रांनो, एक ऋषी होता जो दररोज नदीकाठी बसून ओरडायचा, तुम्हाला जे हवे ते मिळेल, तुम्हाला जे हवे ते मिळेल. बरेच लोक तेथून जात होते, पण कोणीही त्याच्याकडे लक्ष दिले नाही आणि सर्वांना वाटले की तो वेडा आहे. एके दिवशी एक तरुण तेथून जात होता आणि त्याने ऋषीचा आवाज ऐकला, तुम्हाला जे हवे ते मिळेल, तुम्हाला जे हवे ते मिळेल. तो ऋषीकडे गेला आणि विचारले, महाराज, तुम्ही म्हणत होता की तुम्हाला जे हवे ते मिळेल, तर तुम्ही मला जे हवे ते देऊ शकता का? ऋषीने त्याचे ऐकून म्हटले, हो बेटा, मी तुम्हाला जे हवे ते नक्कीच देईन. तुम्हाला एक तुम्हाला फक्त माझे ऐकावे लागेल. पण आधी तुम्हाला खरोखर काय हवे आहे ते सांगा. त्या तरुणाने उत्तर दिले, माझी फक्त एकच इच्छा आहे. मला एक मोठा हिरा व्यापारी व्हायचे आहे. ऋषी म्हणाले, काही हरकत नाही. मी तुम्हाला एक हिरा आणि एक मोती देत आहे. त्याच्या मदतीने तुम्ही तुम्हाला हवे तितके हिरे आणि मोती बनवू शकता. असे म्हणत ऋषींनी त्या माणसाच्या तळहातावर हात ठेवला आणि म्हणाले, बेटा, मी तुला जगातील सर्वात मौल्यवान हिरा देत आहे. लोक त्याला वेळ असे म्हणतात. ते तुझ्या मुठीत घट्ट धर आणि कधीही गमावू नको. ते वाया घालू नको. तू त्यातून हवे तितके हिरे बनवू शकतोस. तो तरुण एखाद्या गोष्टीबद्दल विचार करत असताना भिक्षूने आपला तळहात पुढे केला आणि म्हणाला, बेटा, हे धर. हे जगातील सर्वात मौल्यवान मोती आहे आणि लोक त्याला धीर म्हणतात. जेव्हा जेव्हा तुला वेळ असूनही निकाल मिळत नाही, तेव्हा या मौल्यवान मोत्याला तीक्ष्ण कर. लक्षात ठेवा, ज्याच्याकडे हा मोती आहे तो जगात काहीही साध्य करू शकतो. तो तरुण भिक्षूच्या शब्दावर गांभीर्याने विचार करतो आणि ठरवतो की आजपासून तो कधीही आपला वेळ वाया घालवणार नाही आणि नेहमी संयमाने काम करेल. हे विचार करून तो एका मोठ्या हिऱ्याच्या व्यापारासाठी काम करू लागतो आणि त्याच्या कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणाने एक दिवस स्वतः एक मोठा हिरा व्यापारी बनतो. मित्रांनो, वेळ आणि संयम हे दोन हिरे आणि मोती आहेत ज्यांच्या मदतीने आपण सर्वात मोठी ध्येय देखील साध्य करू शकतो. म्हणून आपण आपला मौल्यवान वेळ वाया घालवू नये आणि आपल्या धैर्यापर्यंत पोहोचण्यासाठी संयमाने काम करणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.